नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. पिंपळनेर लाटीपाडा धरण या वस्तीसाठी स्वतंत्र ग्रामपंचायत झाली पाहिजे या संदर्भामध्ये गेल्या 2 वर्षापासून आज आदिवासी बांधवांनी या ठिकाणी निवेदन दिले, परंतु ते झाले नाही. केंद्राचे आयोग देखील आले तरी देखील हा निर्णय होत नाही का? या संदर्भात आज त्यांनी या जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन, आपल्यासोबत काही गावकरी ह्या बांधव या ठिकाणी आहे, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. दादा, काय सांगणार? आयोगला देखील तुम्ही सांगितलं, गेल्या 2 वर्षापासून तुम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार करताय, नेमकं पाणी कुठं मुरलं?
आता पाणी कुठे मुरलंय आम्हाला समजतच नाही साहेब. काय होतंय, आम्ही वारंवार वारंवार पाठपुरावा आमचा चालूच आहे आणि गेल्या 2 वर्षापासून तुम्ही सतत पाहत आहात की आम्ही पूर्ण गाव मिळून इथं येतोय, जिल्हाधिकारी कार्यालय साहेब म्हणा किंवा इथं जिल्हा परिषद साहेब आणि आपले माननीय अध्यक्ष साहेब पण आले होते जनजाती आयोगाचे, त्यांना देखील आम्ही विनंती केली. त्यांनी देखील जिल्हाधिकारी साहेब किंवा येथील जी यंत्रणा असेल त्यांना त्यांनी सूचना दिल्या होत्या की यांचे जे जे काम असतील, म्हणजे जे जे यांच्या अडचणी असतील ते तुम्ही लवकरात लवकर दूर करा बुवा.
सर, काय सांगणार, तुम्हाला पत्रव्यवहार दिले होते, आज निवडणूक आल्यामुळे ते काम स्थगित झालं, आता तुमची काय मागणी असणार आहे?
आता आमची पहिली जी 2 वर्षापूर्वी जी मागणी होती तीच आता पण आमची मागणी राहणार आहे की आम्हाला नगर परिषद झाल्यामुळे लाटीपाडा हे गाव आता पूर्वीपासून आमचं लाटीपाडा गाव होतं, आमचं पुनर्वसन झालेलं नाही, तर ती अडचण आहेच आहे. पण आता नगर परिषद झाल्यामुळे आम्हाला खूप अडचणी येत आहेत, कारण पेसाचा दाखला हा निघत नाही. पेसाचा दाखला आम्हाला मिळत, कारण नगर परिषद झाल्यामुळे ते नगर विकास विभागाला गेलेलं आहे, तर पेसाचा दाखला आम्हाला मिळत नाही. आम्हाला त्या नोकरीसाठी खूप ठिकाणी आम्हाला या पेसा दाखल्यामुळे आम्हाला अडचण येते.
सर, काय सांगणार, तुमच्या भागामध्ये ते 2 ग्रामपंचायत आहे, इतर जो दुसऱ्या गावाचे लोक आहेत ते देखील मागणी करतायत, आपण देखील मागणी, त्यामुळे कुठेतरी ते काम थांबले असं वाटत नाही का तुम्हाला?
हो, वाटतंच आहे, कारण कसं होतंय की आम्हाला तर आमची मागणी रास्तच आहे, आम्हाला आज रोजी ग्रामपंचायती वेगळी करून मिळायलाच पाहिजे.
नाही, दुसऱ्या गावाचे लोकही म्हणतात त्यांची देखील ग्रामपंचायत स्वतंत्र देण्यासाठी नकार करतात, त्यांचे देखील पत्रव्यवहार आहे, काय सांगणार?
त्यांचं ते आम्ही म्हणजे आम्हाला तेवढं माहिती नाही, कोणी अर्ज केले कोणी काय केलं ते आम्हाला माहिती नाही, पण आमच्याकडून जे प्रयत्न चालू आहेत आम्ही ते प्रयत्न करतच आहोत.
आपली पुढची भूमिका काय असणार?
आमची पुढची भूमिका आता 2 वर्षापासून सतत आम्ही पाठपुरावा करत आहे. जर आता याच्या पुढे झालं नाही तर आम्ही जन आंदोलन उभा करू, पूर्ण गाव इथे येऊन उपोषणाला बसू.
तुम्ही बघू शकता लाटीपाडी जो धरण आहे त्याच्या खाली असलेले जे गाव आहेत त्या गावाचे स्वतंत्र ग्रामपंचायत झाली पाहिजे या संदर्भात गेल्या 2 वर्षापासून पिंपळनेर भागातील आदिवासी बांधवांनी या ठिकाणी आंदोलन केले, पत्रव्यवहार देखील केले, परंतु अजून देखील त्यांना यश मिळाले नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्व गावकरी येऊन या ठिकाणी मोठ्या स्वरूपात आंदोलन, ठिय्या आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जानी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.